नमस्कार, जय हिंद सर्वांना. तर मित्रो, आज आपल्याकडे एम एस एफची ट्रेनिंग केलेले सुद्धा जवान आहेत, तसेच आपल्याकडे होमगार्डचे सुद्धा जवान आहेत. आता भरपूर मुलं काय एम एस एफची ट्रेनिंग केलेली आहेत, पण एम एस एफला जॉईन न करता परत होमगार्डची ट्रेनिंग करायला आहेत. तर एम एस एफ आणि होमगार्डमध्ये नेमकं काय फरक आहे आपण जाणून घेऊया. आता एम एस एफ काय बारा महिने होणारी नोकरी आहे, बरोबर आहे ना? आणि होमगार्डला किती जवळपास तीन महिने, पाच महिने, सहा महिने ड्युटी भेटते, बरोबर आहे ना? तर एम एस एफच्या पगारीमध्ये आणि होमगार्डच्या पगारीमध्ये काय फरक आहे किंवा इतर काय फायदा भेटतो पोलीस भरतीमध्ये, आपण हे जाणून घेऊया. तसंच आपल्याला काय माहिती पाहिजे, होमगार्डमध्ये कोण भरती होतं आणि एम एस एफमध्ये कोणाला घेतलं जातं, हे सुद्धा काय करू आपण माहिती करून घेऊया. नमस्कार, एम एस एफची ट्रेनिंग कोण कोण केले तुम्ही?
सर मी केले.
नमस्कार सर.
ती तुम्ही ट्रेनिंग केलं का? तुम्ही दोघं केली का ट्रेनिंग? बरं, ठीक आहे. तुमचं नाव सांगा.
माझं नाव जालिंदर दत्त देवटे, अ, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
ओके, हां, एम एस एफची ट्रेनिंग कुठे केली तुम्ही?
हो सर. अ, सर मुंबईला होतो, पण मी अ, इकडं जॉईनिंग झाल्यामुळं मी इकडं आलो सर.
म्हणजे होमगार्डमुळे तुम्ही एम एम एस एफ सोडलं, बरोबर आहे ना?
होमगार्डमध्ये जॉईनिंग झालं. हो हो सर, हो सर.
बरं, एम एस एफमध्ये एम एस एफची भरती कशी घेत केली जाते, कसं रिक्रुटमेंट कसं केलं जाते?
भरती असे अ, सर, जे वेटिंगमध्ये मुलं राहत असतात ना, त्यांना ते अ, बोलवतात, अ, त्यांचे लिस्ट लागते, मग ते एम एस एफमध्ये घेतात.
म्हणजे एम एस एफमध्ये भरती होणारे, हां, म्हणजे पोलीस भरतीमध्ये जे वेटिंगला आहेत ते सुद्धा पोरं टॉपरच असतात, कारण दुसरा वेटिंग, तिसरा वेटिंग, चौथा वेटिंग असेल, बरोबर आहे.
पोलीस भरतीमध्ये जे वेटिंगला मुलं राहते टॉपर ते, हो. हो, टॉपरच असतात सर. हो सर.
हां, तर हे मुलं काय एम एस एफमध्ये घेतले जातात. बरं, तुमचं एम एस एफ सोडण्याचं काय कारण हो?
सर हे एक म्हणजे एम एस एफ तिकडं मुंबईला जॉईनिंग झालते ना, तर मग ते मुंबईला अ, समजा अ, राहायला त्याला एक खर्च कमी, पगार, जेवणाचं वगैरे ते त्याच्यामुळं.
हां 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 बरं, एम एस एफला पगार किती आहे?
हं. अ, आता काहीतरी एकवीस हजार का बावीस हजार.
किती आहे हो?
एकवीस हजार रुपये सर.
हो.
आर्म ड्युटीला एकवीस हजार आहे का नॉर्मल ड्युटीला?
नॉर्मल ड्युटीला एकवीस हजार सर. पी एफ पण ते दोन हजार रुपये कट होतात.
असं का, म्हणजे एकोणीस हजार हातात येते, बरोबर आहे.
हो हो एकोणीस हजार हो.
बरं, आता मला सांगा मग एम एस एफ पेक्षा होमगार्ड कोणत्या आधारावर बेटर आहे, चांगला आहे, काय फायदा होतो होमगार्डमध्ये?
होमगार्डमध्ये सर पहिली गोष्ट म्हणजे आपण अ, कमीत कमी भरती हो- जे भरती करतायत पोलीस भरती जे समजा भरती करतायत त्यांच्यासाठी ते फायद्याचं आहे, कारण पाच टक्के आरक्षण आहे, तसं एम एस एफला आरक्षण नाही.
हां, बरोबर आहे.
आणि आपण
हां,
प्रॉपर ड्युटी,
प्रॉपर प्रॉपर समजा होमगार्डला ड्युट्या कशा आहे आपल्या प्रॉपरला आहे, तर आपण अभ्यास करू शकतो आणि इकडं पोलीस भरती पण करू शकतो.
प्रॉपर आपल्या घरी राहून.
तसं एम एस एफला जास्त तिकडं परवडेबल नाही आपल्यासाठी मुंबई.
बरं, एम एस एफच्या पगारीमध्ये आणि होमगार्डच्या पगारीमध्ये काय फरक वगैरे? आता एम तुमच्या होमगार्डला पगार किती आहे?
होमगार्डला पगार सर बाराशे त्र्याऐंशी प्रमाणे भेटता आणि पंधरा दिवस ड्युटी भेटते, तरी एम एस एफपेक्षा होमगार्ड परवडतोय पेमेंटच्या बाबतीत.
बरं, म्हणजे बाराशे त्र्याऐंशी पर डे जर पगार म्हणलं तर महिन्याला चाळीस हजाराच्या जवळपास पगार होतो तुमचा, बरोबर आहे ना?
हो हो
जेवढं की नवीन पोलीस भरती झालेल्या विद्यार्थ्याला सुद्धा एवढा पगार भेटत नाही. नवीन पोलीस भरती झालेल्या शिपायाला सत्तावीस हजार अठ्ठावीस हजार पगार काय पगार हातामध्ये येतो, त्याच्यापेक्षा होमगार्डला जास्त पगार आहे, बरोबर आहे.
हो हो.
आणि ड्युटी किती, आठ तास का बारा तास?
आठ तास राहते सर, आणि जास्त ड्युटीचा काही लोड वगैरे नाही.
बरं, ह्याला होमगार्डला ओ टी वगैरे ओव्हर टाईम वगैरे असते, कसं असतंय?
नाही, तसं काही काही नसतं सर.
काय नाही सर.
बस ड्युटी करायचं आणि साईन मारलं की तुमचा हप्ता कट. बरं, आता एम एस एफचा जे पगार आहे महिन्याचा महिन्याला पगार पडतंय, तसं होमगार्डचं कसं आहे हो?
हो. होमगार्डचं सर एक महिन्याच्या नंतर पडतो फक्त पेमेंट. पेमेंट होतं सगळं.
जो बंदोबस्त लागल्यानंतर सर ते बिल पास व्हावं लागते.
हां हां हां
बंदोबस्त समजा आठ दिवसाचा लागला, दहा दिवसाचा लागला, ते बिल वर पाठवल्या जाते.
बरं बरं हां हां
त्याच्यानंतर पंधरा दिवस ते महिन्यात
पंधरा दिवसात पेमेंट जमा.
बरं, होमगार्डमध्ये भरती होण्यासाठी ग्राउंडची पात्रता काय आहे नेमकं?
पेमेंट जमा होते सर आपल्या बचत. दोन इव्हेंट आहे इथं त्याला सर, सोळाशे मीटर आणि गोळाफेक.
हां, सोळाशे मीटरचा timing same police भरतीचा, आणि गोळाफेक?
timing same police भरती सारखंच आहे. गोळाफेक पोलीस भरती सारखं दहा मार्काला गोळाफेक आहे, वीस मार्काला सोळाशे.
हां, बरं, म्हणजे दोनच इव्हेंट आहेत, बरोबर आहे.
दोनच इव्हेंट आहेत.
बरं, ठीक आहे. आता तुम्ही तुमचं काय एन सी सी केलेलं आहे तुम्ही, बरोबर आहे. एन सी सी केलेल्याचा काय फायदा होतो?
एन सी सी सर इथं पोलीस भरतीमध्ये पाच मार्क ॲड होतात त्याच्यात टोटल.
नाही, माझा प्रश्न काय, होमगार्डसाठी एन सी सी फायदेशीर आहे का?
हो, फायदेशीर सर, आम्हाला मार्क भेटलेले आहेत त्यांचे टेक्निकल मार्क, म्हणजे एक certificate B N C C B certificate केलं असले, एक सर्टिफिकेट असलं त्याचे दोन मार्क आणि बी सी असलं तर तीन मार्क सर.
हां, ह्या प्रश्न आहे. किती मार्क भेटले हो? हां, बरं, आता मला तेच विचारायचं आहे, होमगार्डला, हां, होमगार्डचं तुमचं एकूण तीस मार्काचं ग्राउंड आहे, बरोबर आहे. तर कोणकोणत्या सर्टिफिकेटचा, चालक असेल त्याला मार्क आहेत का? ड्रायव्हर लायसन असेल त्याला, हां, हेवी लायसनला किती मार्क आहेत?
हेवी लायसन दोन मार्क,
दोन मार्क.
दोन मार्क. एन सी सीला किती मार्क आहेत?
एन सी सी मार्क तीन,
आणखी को कोणकोणत्या गोष्टीला?
I T I
I T I दोन
I T आयला किती मार्क आहेत?
दोन मार्क.
मार्क,
दोन मार्क आहेत.
स्पोर्टचं सर्टिफिकेट.
स्पोर्टला किती मार्क आहेत?
दोन मार्क.
दोन.
म्हणजे असे अशा प्रकारचं म्हणजे
कोणतंही एक सर्टिफिकेट असलं तर दोन मार्क
दहा मार्क होता सर.
तुम्ही होमगार्डामध्ये तीस मार्काचा जरी ग्राउंड असेल, ह्या सर्टिफिकेटच्या आधारावर तुम्ही सद सदोतीस मार्कापर्यंत जाऊ शकता, बरोबर आहे ना?
भेटतात त्याला. हो सर.
हां, आता समजा मी तीस पैकी तीस मार्क घेतलो, माझा जो स्पोर्ट असेल तर मला बत्तीस मार्क झाले, एन सी असेल तर पस्तीस झाले, बरोबर आहे.
हो सर.
I T I असेल तर परत दोन मार्क सदोतीस झाले. हां, आणखी स्पोर्ट असल्यावर का
हो सर.
असे सगळे मिळून सर दहा मार्क होतात.
परत दोन मार्क, म्हणजे एकोणचाळीस मार्क. म्हणजे असे सर्व मिळून काय एक्स्ट्रा जे इव्हेंट आहेत त्याचे सर्व मिळून किती दहा मार्क ॲडिशनल होतात, बरोबर आहे. म्हणजे चाळीस मार्कापर्यंत घेऊ शकते कोणताही जवान, बरोबर आहे ना? बरं, आणि ह्याचा सर्वात चांगला फायदा म्हणजे काय, पोलीस भरतीमध्ये पाच टक्के आरक्षण मिळते, बरोबर आहे ना? आणि ह्याचा होमगार्डला पोलीसमध्ये वयाची काही लिमिट वाढून भेटते का?
वयाचे वयाचे नाही,
बरं, आरक्षणाचा लाभ घ्यायला किती वर्ष सर्व्हिस पाहिजे हो?
तीन वर्ष.
तीन वर्ष.
कमीत कमी तीन वर्ष सर्व्हिस पाहिजे. आणि तुम्ही माझ्या आता तुमच्या बॉडीवर बॉडीवर लँग्वेजवरून समजतं की तुम्ही ह्या ती पाच टक्के आरक्षणाचा फायदा घेण्यासाठी आला इथं, बरोबर आहे.
हो सर.
होमगार्ड करायचं नाही आपल्याला, फक्त आरक्षण. हां, चला, धन्यवाद सर्वांना, best of luck.
आरक्षण. Thank you sir.
Thank you sir.